विवाहितेवर पतीचा प्राणघातक हल्ला, गुन्हा दाखल. ताडसोंदणे रोडवरील निर्जनस्थळी विवाहितेवर तिच्या पतीने प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासाची प्रक्रिया सुरू आहे. फिर्यादी भाग्यश्री समाधान गायकवाड (वय 25 वर्षे, व्यवसाय हॉटेल व्यवसाय, सध्या राहणार शेलगाव व्हळे, तालुका बार्शी) यांनी आपल्या पतीविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार, पती समाधान नवनाथ गायकवाड (वय 30 वर्षे, राहणार कुंभार गल्ली, बोरलोणी, तालुका माढा) यांनी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. 13 जानेवारी 2024 रोजी रात्री 10:45 ते 11:30च्या दरम्यान भाग्यश्री गायकवाड या दुचाकीवरून शेलगाव व्हळे येथील घरी जात होत्या. ताडसोंदणे रोडवरील गुळमे कुडुबा कुटीजजवळ त्यांच्या पतीने दुचाकी अडवून त्यांच्याशी बोलायची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर आरोपी समाधान गायकवाड यांनी भाग्यश्री यांना आपल्या दुचाकीवर बसवून ताडसोंदणे चौकापासून एका निर्जनस्थळी नेले. त्या ठिकाणी, "तू माझ्यासोबत राहायचे नाही का? तू माझे वाटोळे केले आहेस. तुला ठार करतो," असे म्हणत त्याने त्यांना खाली पाडले. यानंतर चाकूने त्यांच्या गळ्यावर उजव्या बाजूस वार करत प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात भाग्यश्री गायकवाड गंभीर जखमी झाल्या असून त्यांनी नंतर पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. भाग्यश्री यांच्या तक्रारीवरून बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 66/2025 अंतर्गत भारतीय दंड संहितेच्या कलम 109 गुन्ह्यास प्रवृत्त करणे, 351(2) प्राणघातक हल्ला आणि 351(3) धोकादायक शस्त्राचा वापर नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक ढोरे यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. घटनास्थळी सापडलेला चाकू जप्त करण्यात आला असून आरोपीला लवकरच अटक केली जाईल, असे पोलीस निरीक्षक बालाजी कुकेडे यांनी सांगितले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महिलांच्या सुरक्षिततेबाबत स्थानिकांमध्ये चर्चा सुरू झाली असून पोलिसांकडून कठोर कारवाईची मागणी होत आहे. पोलीस प्रशासनाने आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. या प्रकरणाचा तपास जलदगतीने पूर्ण करून न्याय सुनिश्चित केला जाईल, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. महिलांच्या सुरक्षेसाठी अधिक दक्षता घेण्याची गरज भासत असून अशा घटनांमध्ये त्वरित कारवाई होणे अत्यावश्यक आहे.